Star प्रवाहवरील Sukh Mhanje Nakki Kay Asta या मालिकेत जयदीप गौरीच्या मृत्यूनंतर 25 वर्षांनी आता नित्या आणि अधिराज म्हणून त्यांचा पुनर्जन्म झालाय. तर आता प्रेक्षकांच्या प्रतीक्षेनंतर मालिकेत शालिनीची एंट्री झाली आहे. 25 वर्षानंतर ती अमेरिकेहून कोल्हापुरात येते. शिर्के पाटलांचा वाडा आणि नित्या अधिराजमुळे समोर आलेला भूतकाळ कशी पुसणार शालिनी, पाहुयात मालिकेचा हा खास प्रोमो.
भूतकाळ काळ बनून पुन्हा उभा राहणार आहे.
शिर्के पाटलांचा वाडा. मी उद्ध्वस्त करेन माझा भूतकाळ. मी आहे माझ्या भविष्याची मालकीण. शालिनी.
महा episode.
Hi Shalini, meet my daughter Nitya.
नित्या अधिराजच्या रूपाने शालिनी समोर तिचा भूतकाळ बनून उभा राहणार असं कॅप्शन या प्रोमोला देण्यात आलंय. मालिकेचा हा महा एपिसोड रविवार 7 जानेवारी दुपारी 2 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता स्टार प्रवाहावर आपल्याला पाहता येणार आहे. शालिनीमुळे मालिकेत आता काय नवीन ट्विस्ट येणार, भूतकाळ नष्ट करण्यासाठी ती नित्या अधिराजचा सुद्धा खून करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.